राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी अजित पवार गटाचा सव्वीसवा वर्धापन दिन सोहळा मंगळवार दिनांक दहा जून रोजी पुणे येथील श्री छत्रपती क्रीडा संकुल बालेवाडी येथे मोठ्या उत्साहात साजरा केला जाणार आहे या सोहळ्यासाठी सोलापूर शहरातील विविध भागातील शेकडो राष्ट्रवादीचे कार्यकर्त्यासह इच्छा भगवंताचे मित्रपरिवाराचे पदाधिकारी आणि मित्रपरिवार राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे प्रदेश उपाध्यक्ष किशन जाधव माजी नगरसेवक नागेश गायकवाड आणि राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे युवक सरचिटणीस चेतन गायकवाड यांच्या नेतृत्वाखाली सोलापुरातून पुण्याकडे रवाना झाला प्रारंभी माजी मुख्यमंत्री स्वर्गीय यशवंतराव चव्हाण यांच्या पुतळ्यास अभिवादन करण्यात आलं पक्षाच्या वर्धापन दिनानिमित्त पुण्याला जाणाऱ्या पदाधिकारी कार्यकर्त्यांसाठी वाहनाची चहा पाण्याची व्यवस्था करण्यात आली आहे विशेषतः महिला भगिनी मोठ्या संख्येने आजच्या सोहळ्यासाठी सहभागी झाले होते आगामी स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीच्या अनुषंगाने राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या राष्ट्रीय अध्यक्ष तथा राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवार प्रदेशाध्यक्ष सुनील तटकरे यांच्यासह आमदार खासदार राष्ट्रवादीचे प्रमुख नेते यांच्यासह राष्ट्रवादी पदाधिकारी हे या मेळाव्यात सहभागी होणार आहेत आणि तसंच संबोधितही करणार आहेत त्यांच्या नेतृत्वाखाली स्थानिक स्वराज्य संस्थेमध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी अव्वल स्थानी राहील स्थानिक स्वराज्य संस्था निवडणुकीमध्ये सोलापूरकरांनी राष्ट्रवादीच्या पाठीशी उभे राहावे नक्कीच बारामतीच्या धर्तीवर सोलापूरचा विकास अजित पवारांच्या माध्यमातून होईल अशी देखील अपेक्षा यावेळी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे प्रदेश उपाध्यक्ष किशन जाधव यांनी व्यक्त केली या प्रसंगी मोठ्या संख्येने पदाधिकारी उपस्थित होते काँग्रेस वर्धापनाचा सोलापूर तमाम सोलापूर शहरातून राज्याचे तुमामा सर्वांचे नेते आदरणीय अजितदादा पवार साहेब प्रांताध्यक्ष तथा खासदार सुनीलजी तटकरे साहेब या दोहानच्या नेतृत्वाखाली का राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष गेले सव्वीस वर्ष झालं कशा पद्धतीनं लोकाभिमुख कार्य केलेलं आहे हे आपण सर्वांनी पाहिलेलं आहे स्वर्गीय माजी मुख्यमंत्री यशवंतराव चव्हाण साहेब यांच्या पुतळ्यास राष्ट्रवादी काँग्रेस पक्षातील सर्व पदाधिकारी कार्यकर्ते आज आम्ही या ठिकाणी अभिवादन केलेलं आहे आणि पुणे बालेवाडी या ठिकाणी जो राष्ट्रवादी पक्षाचा सव्वीसावा वर्धापनाचा मेळावा होणार आहे त्या मेळाव्यासाठी असे कार्यकर्ते घेऊन आम्ही मुली बाली बालीवाडे या ठिकाणी जात आहोत तमाम राज्यांना गेल्या सव्वीस वर्षामध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या माध्यमातून जी विविध भूमिका अजितदादाच्या माध्यमातून पक्षाने निभावलेली आहे जनसामान्यांसाठी केलेलं कार्य असेल शेतकऱ्यांसाठी केलेलं कार्य असेल माता भगिना महिलांसाठी केलेलं काम असेल त्याच पद्धतीनं युवक विद्यार्थी यांच्यासाठी केलेलं कार्य असेल वंचित तीन दुबळे सर्व घटकासाठी केलेलं कार्य असेल हे आपण तमाम जनतेने तमाम महाराष्ट्राने के अजितदाना केलेलं दुःखाचा भूमिक काम पाहिलेलं आहे आणि येणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्थेच्या ज्या निवडणुका आहेत त्या उंबट्यावर येऊन ठेपलेल्या आहेत महाराष्ट्रातील जनतेनं लोकसभेच्या निवडणुका अजितदानाच्या नेतृत्वाखाली पाहिलेला आहे तटकरे साहेबांच्या नेतृत्वाखाली पाहिलेला आहे त्याच पद्धतीनं गवगवित यश असं देखील असा आणि तटकरे साहेबांच्या नेतृत्वाखाली राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाने संपादित केलेला आहे स्थानिक स्वराज्य संस्थेच्या माध्यमातून आता होऊ निवडणुका ज्या होणार आहेत मी आपल्या माध्यमातून तमाम सोलापूर शहरवासियांना एक नम्रतेची आणि कळकळीची विनंती करतोय आणि आव्हान करू इच्छितो अजितदादांच्या नेतृत्वाखाली राज्यामध्ये <coughs> ज्या पद्धतीनं राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाला घौगवित यश मिळालेलं आहे तसं येणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्थेमध्ये राष्ट्रवादीतील तिथल्या स्थानिक नेतृत्वाला आपण संधी द्यावं आणि राष्ट्रवादीतील सर्व सहकारी स्थानिक स्वराज्य संस्थेमध्ये निवडणुकीला सामोरे जाणार आहेत त्यांना घौगवीत आपण पाठीशी त्यांचा आशीर्वाद द्यावं असं मी आपल्या सर्वांना विनंती करतो आणि ज्या पद्धतीनं बारामतीचा विकास आदरणीय आजी दादा पवार साहेबांनी केलेला आहे त्या धरतीवर सोलापूर शहराचा देखील विकास बारामती सारखा केल्याशिवाय आम्ही स्वस्त बसताना या अभिवाचन देतो आणि तमाम सोलापूर शहरवासियांना राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या सर्व कार्यकर्त्यांना सव्वीसाव्या वर्धापन दिनाचं मनस्वी शुभेच्छा व्यक्त करतो धन्यवाद जय हिंद जय महाराष्ट्र जय राष्ट्र अजित पवार तू मागे बडो हम तुम्हारे साथ आहे एकच वादा अजित दादा अशा जोरदार घोषणाबाजी करत सोलापुरातील हजारो कार्यकर्ते किसन जाधव यांच्या नेतृत्वाखाली पुण्याकडे रवाना झाले आहेत लोकदर्शन मराठी चॅनलला सबस्क्राईब करा बेल बटनला क्लिक करा व लाईक करायला विसरू नका